नमस्कार, आज मी तुम्हाला डाळ कांदा बनवून दाखवणार आहे. याकरता मी इथे मुगाची डाळ घेतली भिजवलेली, दोन तास भिजवली होती आणि इथे हा कांदा घेतला आहे. इथे गॅसवर कढई ठेवून त्यात मी तेल घालून घेतलं आहे. यात मी मोहरी घालून घेते. मोहरी तडतडली आहे, आता यामध्ये जिरं घालून घेते. त्यानंतर कढीपत्ता, यानंतर कांदा घालून घेते. कांदा परतवून झाला, यामध्ये मी आता लाल मिरची पावडर घालून घेते. तुम्ही तुमच्या चवीनुसार किती घालायची तुम्ही घालू शकता. मी एक चमचा लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद घालून घेतली. कांदा परतवून झाला, आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेते डाळ शिजण्याकरता. हे बघू शकता तुम्ही, डाळ कांदा तयार झाला आहे. ही डाळ जास्त शिजवायची नाही, खूप टेस्टी लागते हे पद्धतीने केल्यानंतर. कमी पाणी घालायचं आणि थोडीशी डाळ कच्ची असली तरी छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.